नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हाधिकारी कार्यालयात मानवी हक्क दिन साजरा. जागतिक मानवी हक्क दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या लोकशाही सभागृहात झाला. हा दिवस दरवर्षी 10 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. 1948मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने मानवी हक्कांची सार्वत्रिक घोषणा स्वीकारली, तेव्हापासून हा दिवस साजरा करण्यात येत आहे. याबाबत ॲडव्होकेट संदीप कंकाळ यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी मानवाधिकार जाहीरनाम्याचे वाचन करण्यात आले. सामाजिक न्याय संरक्षण संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार गडलिंगे, जिल्हाधिकारी कार्यालयाचे श्याम धनमाने, ॲडव्होकेट संदीप कंकाळ, पंजाबराव वर यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
इथले आपल्या अकोल्यातले 9 साली, 11 साली, 14 साली हे एक जबरदस्त एका सेल टॅक्स ऑफिसरच्या घरात झाला होता. त्या ठिकाणी मी तिथे स्वतः जाऊन म्हणजे खरमुरे विकणाऱ्या मुलगी काढली होती की बॉबकट कटिंग छोटी छोटी करायची करून सर्व अकोल्यामध्ये फिरायचे आणि सर्वांना वाटत होतं की हा मुलगाच आहे म्हणून. पण तिला अकोल्यामध्ये इतक्या साऱ्या केसेस उभा राहून ती मुलगी बाहेर काढली होती. 17 वर्षाची एक मुलगी होती. आपल्या इथे पेशा व्यवसायाची मुलगी असो, 17 वर्षाची मुलगी असो की पूर्णतः.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.